भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने म्हणजेच B C C आयने नुकतीच दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी खेळाडूंच्या वार्षिक कराराची घोषणा केली आहे. या वेळेच्या करारात काही अत्यंत महत्त्वाचे आणि तांत्रिक बदल करण्यात आले आहेत, ज्याचा थेट परिणाम विराट कोहली आणि रोहित शर्मा यांच्यासारख्या वरिष्ठ खेळाडूंच्या ग्रेडिंगवर झालाय. ए प्लस श्रेणी रद्द करण्यापासून ते युवा खेळाडूंच्या पदोन्नतीपर्यंत या करारातील प्रत्येक बारकावा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय thetvastav. B C C आयच्या वार्षिक कराराच्या रचनेत यंदा करण्यात आलेला सर्वात मोठा बदल म्हणजे ए प्लस या सर्वोच्च श्रेणीचे उच्चाटन. गेल्या काही वर्षांपासून ही श्रेणी अशा खेळाडूंसाठी राखीव होती जे क्रिकेटच्या तिन्ही फॉर्मॅटमध्ये सातत्याने खेळतात. मात्र आता बोर्डाने ही श्रेणी पूर्णपणे काढून टाकली आहे. या निर्णयामुळे भारतातील क्रिकेटमधील मानधनाची जुनी चौकट मोडीत निघाली असून आता केवळ ए, बी आणि सी अशा तीनच मुख्य श्रेण्या अस्तित्वात राहतील. हा बदल खेळाडूंच्या कामगिरीचं मूल्यमापन करण्याच्या पद्धतीत झालेला मोठा बदल दर्शवतो. या नवीन करारानुसार भारतीय क्रिकेटचे दोन दिग्गज खेळाडू विराट कोहली आणि रोहित शर्मा यांना आता बी श्रेणीमध्ये स्थान देण्यात आले. आतापर्यंत हे दोन्ही खेळाडू ए प्लस श्रेणीचा भाग होते आणि त्यांना वार्षिक सात कोटी रुपये मानधन मिळत होतं. मात्र आता त्यांच्या ग्रेडमध्ये घट करण्यात आली आहे. तांत्रिक दृष्टिकोनातून पाहिल्यास हे केवळ डिमोशन नसून खेळाडूंच्या बदलत्या उपलब्धतेनुसार घेतलेला एक प्रशासनिक निर्णय आहे. या निर्णयामुळे क्रिकेट वर्तुळात अनेक चर्चांना सुरुवात झाली आहे. विराट आणि रोहित यांच्या श्रेणीमध्ये घट होण्याचं मुख्य कारण म्हणजे त्यांचे मर्यादित क्रिकेट स्वरूप. या दोन्ही खेळाडूंनी टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून अधिकृतपणे निवृत्ती जाहीर केली आहे. B C C आयच्या नियमानुसार सर्वोच्च श्रेणीत राहण्यासाठी खेळाडूने किमान दोन किंवा तीन फॉर्मॅटमध्ये सक्रिय असणं आवश्यक असतं. आता हे दोन्ही खेळाडू केवळ एक दिवसीय क्रिकेटसाठी उपलब्ध असल्याने नियमावलीनुसार त्यांना सर्वोच्च श्रेणीत ठेवणं तांत्रिकदृष्ट्या अशक्य आहे. त्यामुळे त्यांना बी श्रेणीत स्थान देण्यात आले. B C C आयने हा निर्णय घेताना खेळाडूंच्या वर्कलोड मॅनेजमेंटचा विचार केलाय. वाढत्या वयानुसार आणि खेळाच्या व्यापाकडे पाहता वरिष्ठ खेळाडूंना सर्वच फॉर्मॅटमध्ये खेळवणं कठीण असतं. बोर्डाचे नवीन धोरण स्पष्ट करतंय की जे खेळाडू भारतासाठी जास्तीत जास्त वेळ मैदानावर घालवतील आणि एकापेक्षा जास्त फॉर्मॅटमध्ये योगदान देतील त्यांनाच उच्च श्रेणीतील मानधन मिळेल. वरिष्ठ खेळाडूंच्या बाबतीत हा निर्णय त्यांच्या क्रिकेटमधील भविष्यातील मर्यादित सहभागाची अधिकृत पावती मानली जाते. जसप्रीत बुमराह आणि रवींद्र जडेजा हे सध्या भारतीय संघातील असे खेळाडू आहेत जे कसोटी आणि मर्यादित षटकांच्या क्रिकेटमध्ये सातत्याने खेळत आहेत. ए प्लस श्रेणी रद्द करण्यामुळे या खेळाडूंना आता ए श्रेणीत सामावून घेण्यात आलं आहे. वास्तविक बुमराह हा तिन्ही फॉर्मॅटमध्ये प्रभाव पाडणारा खेळाडू असून त्याला ए श्रेणीत ठेवणं हे दर्शवतं की B C C I आता वैयक्तिक कामगिरीपेक्षा श्रेणीच्या सुसूत्रीकरणावर अधिक भर देत आहे. यामुळे ए श्रेणीतील खेळाडूंची संख्या आणि दर्जा वाढलाय. शुभमन गिल याला ए श्रेणीमध्ये स्थान मिळालं आहे, जे त्याच्या वाढत्या जबाबदारीचं प्रतीक आहे. गिलकडे सध्या भारतीय संघाच्या दोन फॉर्मॅटचे कर्णधारपद सोपवण्यात आलंय.
असं असूनही त्याला सर्वोच्च स्थानी न ठेवण्याचं कारण म्हणजे त्याची टी ट्वेंटी मधील अनिश्चितता. नुकत्याच झालेल्या टी ट्वेंटी विश्वचषकासाठी त्याची मुख्य संघात निवड झाली नव्हती. निवड समितीच्या मते गिलने अद्याप तिन्ही फॉर्मॅटमध्ये स्वतःचं स्थान पूर्णपणे पक्क केलेलं नाही, म्हणूनच त्याला ए श्रेणीत ठेवण्याचा मध्यम मार्ग निवडण्यात आला आहे. बीसीसीआयने यावर्षीच्या करारातील मानधनाच्या रकमेचा अधिकृत आकडा अद्याप गुलदस्त्यात ठेवलाय, परंतु गेल्या काही वर्षाचा कल आणि वरिष्ठ सूत्रांच्या माहितीनुसार ए श्रेणीसाठी पाच कोटी, बी श्रेणीसाठी तीन कोटी आणि सी श्रेणीसाठी एक कोटी रुपये वार्षिक रिटेन्शनशिप फी दिली जाण्याची शक्यता आहे. विराट आणि रोहित सारख्या खेळाडूंना आता सात कोटींऐवजी तीन कोटी रुपये मिळतील. हे आर्थिक नुकसान असलं तरी वरिष्ठ खेळाडूंसाठी ते स्वीकारणं अनिवार्य झालं आहे. बीसीसीआयने यंदा एकूण तीस पुरुष खेळाडूंना केंद्रीय करारात स्थान दिलंय. या यादीमध्ये अनुभवाचं आणि तरुण रक्ताचं मिश्रण पाहायला मिळतंय. अनुभवी खेळाडूंची संख्या कमी होत असतानाच अनेक नवीन खेळाडूंनी या यादीत प्रवेश केलाय. बोर्डाने खेळाडूंची निवड करताना केवळ त्यांच्या प्रतिभेचा विचार न करता मागील वर्षभरातील त्यांची उपलब्धता आणि मॅच फिटनेस याला सर्वोच्च प्राधान्य दिलंय. महिला क्रिकेटच्या विकासासाठी बीसीसीआयने यावेळेस एकवीस महिला खेळाडूंचा वार्षिक करारबद्ध केला आहे. महिला क्रिकेटमधील मानधनाच्या श्रेणींमध्ये सुधारणाही करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर महिला संघाची कामगिरी उंचावत असल्यामुळे त्यांना अधिक आर्थिक स्थैर्य देण्याचा प्रयत्न बोर्डाने केलाय. पुरुषांच्या बरोबरीने महिला क्रिकेटलाही व्यावसायिक रूप देण्याच्या दृष्टीने हे एक सकारात्मक पाऊल आहे. सी श्रेणीमध्ये अशा खेळाडूंचा समावेश करण्यात आलाय जे भारतीय क्रिकेटचे भविष्य मानले जातात. I P एलमध्ये चमकदार कामगिरी करणाऱ्या आणि देशांतर्गत क्रिकेटमध्ये सातत्य राखणाऱ्या खेळाडूंना बोर्डाने एक कोटी रुपयांच्या करारामध्ये स्थान देऊन प्रोत्साहित केलंय. यामुळे देशांतर्गत क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंमध्ये एक स्पष्ट संदेश गेलाय की सातत्यपूर्ण कामगिरी केल्यास बीसीसीआयच्या मुख्य प्रवाहात येण्याची संधी सर्वांना उपलब्ध आहे. बीसीसीआयने गेल्या काही महिन्यांपासून एक कठोर भूमिका घेतली आहे की जे खेळाडू तंदुरुस्त आहेत, ज्यांना रणजी करंडक आणि इतर देशांतर्गत स्पर्धा खेळणं अनिवार्य आहे, या कराराची घोषणा करतानाही हा निकष महत्त्वाचा ठरलाय. जे खेळाडू देशांतर्गत क्रिकेटला महत्त्व देतात त्यांचीच केंद्रीय करारासाठी दखल घेतली गेली आहे. हे धोरण भारतीय क्रिकेटची मुळे घट्ट करण्यासाठी अत्यंत गरजेचं मानलं जाते. अजित आगरकर यांच्या अध्यक्षतेखालील निवड समितीने खेळाडूंच्या ग्रेडिंगमध्ये कोणताही भेदभाव न ठेवता पारदर्शकतेवर भर दिला आहे. वरिष्ठता हा निकष न लावता उपलब्धता हा मुख्य निकष लावण्यात आलेला आहे. विराट, रोहित यांसारख्या मोठ्या नावांच्या बाबतीत घेतलेला कठोर निर्णय हेच दर्शवतो की बोर्ड आता भविष्यातील संबंध बांधणीसाठी सज्ज झाले. या निर्णयामुळे भविष्यात खेळाडूंना केवळ एका फॉर्मॅटवर अवलंबून राहून सर्वोच्च मानधन मिळवणं कठीण होणार आहे. बीसीसीआयने हे बदल करून जागतिक स्तरावर आपली प्रतिमा अधिकच व्यावसायिक करण्याचा प्रयत्न केलाय.
इतर देशांच्या क्रिकेट बोर्डाच्या मानधन पद्धतीचा अभ्यास करून भारतीय खेळाडूंना त्यांच्या योगदानानुसार योग्य मोबदला मिळेल अशी व्यवस्था उभी केली जात आहे. केवळ प्रसिद्धीच्या जोरावर नव्हे, तर मैदानातील सक्रियतेच्या जोरावर श्रेणी ठरवणं हे जागतिक दर्जाच्या क्रीडा प्रशासनाचं लक्षण आहे. या नवीन करार पद्धतीमुळे खेळाडूंमध्ये निकोप स्पर्धा निर्माण होण्याची शक्यता आहे. प्रत्येक खेळाडू आता ए श्रेणीमध्ये पोहोचण्यासाठी आणि तिथे टिकून राहण्यासाठी तिन्ही फॉर्मॅटमध्ये आपली तंदुरुस्ती सिद्ध करण्याचा प्रयत्न करेल. विराट आणि रोहित सारख्या खेळाडूंसाठी ही एक नवीन आव्हानात्मक स्थिती असेल, जिथे त्यांना केवळ त्यांच्या खेळावर लक्ष केंद्रित करावे लागेल, कारण कराराच्या माध्यमातून बोर्डाने त्यांचे स्थान स्पष्ट केलंय. शेवटी बीसीसीआयचा निर्णय भारतातील क्रिकेटमध्ये एक नवीन युगाची नांदी आहे. वरिष्ठ खेळाडूंना सन्मानपूर्वक डिमोशन देणे आणि युवा खेळाडूंना जबाबदारीसाठी तयार करणे हा एक संतुलित दृष्टिकोन आहे. या बदलांमुळे संघात शिस्त येईल आणि प्रत्येक फॉर्मॅटसाठी तज्ज्ञ खेळाडूंची फौज तयार होईल. भारतीय क्रिकेट आता केवळ एक किंवा दोन स्टार खेळाडूंवर अवलंबून न राहता एक भक्कम यंत्रणा म्हणून कार्य करेल. तर हे होते बीसीसीआयच्या नवीन वार्षिक कराराचे सविस्तर विश्लेषण. या निर्णयामुळे भारतीय क्रिकेटमध्ये मोठे बदल पाहायला मिळतील हे निश्चित आहे. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.